नमस्कार मंडळी, shubhjyotrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत आणि अगदी टेस्टी असा दम आलू. ह्या दम आलूसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी इथे बटाटे घेतले, त्याचे अर्धे अर्धे काप करून घेतले, त्याची साल काढून घ्यायची. आपण बटाटे उकडवून वगैरे घेतलेले नाही आहेत, हे कच्चेच बटाटे आहेत. अशा पद्धतीने त्याचे पूर्णपणे साल काढायची. आता या साल काढलेल्या बटाट्यांना फोकच्या साहाय्याने म्हणजे काटेरी चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे होल करून घ्यायचे, फोक करून घ्यायचे, जेणेकरून आपण जो काही मसाला, जी काही ग्रेव्ही बनवणार आहोत ती पूर्णपणे या बटाट्यांमध्ये जाईल. ठीक आहे, चला आता आपलं ह्याला फोक करून झालंय, आपण पुढची तयारी करूयात. सगळ्यात आधी कढईमध्ये मी तेल घातले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये खडे मसाले. खड्या मसाल्यामध्ये मी दालचिनी, लवंग, तमालपत्र, शहाजिरी, काळी मिरी आणि थोडंसं दगडफुलाचा तुकडा एवढं साहित्य घेतले. याच्यामध्ये आता कांदा घातला आहे. साधारण मीडियम साईजचे 2 कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेत आणि ते लवकर पचावं म्हणून थोडंसं मीठ. हे छान मी परतून घेते. गुलाबी रंगावरती कांदा झाला की त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातली आहे 2 चमचे. आता आलं लसूणचा पूर्ण आपल्याला कच्चापणा घालून घ्यायचा आहे, थोडाही त्याचा उग्रपणा राहायला नको. आता हे छान परतून झालं की याच्यामध्ये आपण आता टोमॅटो प्युरी घालणार आहोत. की मी 2 टोमॅटोची पेस्ट केली आहे, पूर्ण अगदी फाईन पेस्ट करून घ्यायची आणि मगच ती ह्याच्यामध्ये घालायची. आता ह्याला छान तेल सुटायला लागले. टोमॅटोला अगदी तेल सुटेपर्यंत परतायचं आणि मग त्याच्यामध्ये हे आपले कच्चे बटाटे आहेत ते घालायचे. जर तुम्हाला छोट्या आकाराचे बटाटे मिळाले तर तो तुम्ही अर्धे नाही केले तरी चालेल, सरळ अख्खा बटाटा साल काढून घालायचा. आता या तेलावरती आणि या मसाल्यामध्ये आपल्याला बटाटा छान 10 ते 15 मिनटं परतून परतून घ्यायचा आहे. इथे एक 10 मिनटं झालेत, मी थोडंसं मीठ घालते जेणेकरून आपलं बटाटा आणि टोमॅटो थोडंसं शिजायला सुरुवात होईल. तुम्ही बघू शकताय किती छान ते परतलं गेले. आता वाफ टाकून एक 5 मिनटं मी याला शिजवले वाफेवरतीच. चला, आपलं बटाटाही थोडंसं शिजलं गेलं आहे आणि टोमॅटोही पूर्णपणे शिजला आहे. आता याच्यामध्ये आपण आपले मसाले ॲड करणार आहोत. तेलावरती खमंग असा खरपूस तो बटाटा भाजला गेल्यामुळे त्याची टेस्ट खूपच छान येते. त्याआधी आपण एक काम करणार आहोत. वाटीमध्ये मी थोडासा गरम मसाला घेतला आहे, हा सब्जी मसाला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मैदा घातला आहे. याचा एक थोडासा छोटासा घोळ मी तयार करून घेणार आहे. अगदी अर्धी वाटी घोळ मी याचा तयार करणार आहे. तो कशासाठी वापरायचा आहे ते मी पुढे सांगते. ही अगदी सिक्रेट टिप आहे दम आलूमध्ये, ही नक्की करा. चला आता ह्याचा मी घोळ तयार करून घेतला आहे. एकही गाठ याच्यामध्ये राहता कामा नये.
आता हे बाजूला ठेवते आणि आपल्या भाजीकडे बघूयात. आणि हा बटाटा तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो बरोबर परतत असताना गॅस आपल्याला पूर्ण वेळ अगदी कमी गॅस ठेवायचा आहे, मीडियमसुद्धा गॅस ठेवायचा नाही आहे, जेणेकरून हा मसाला वाटण खाली लागणारही नाही आणि छान ते परतलं देखील जाईल. तुम्ही बघू शकता पूर्ण तेल सुटलं आहे कडेने. आता आपले मसाले घालूयात. सगळ्यात आधी पाव चमचा जिरा पावडर, तर पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला. हा ऑप्शनल आहे, याच्याऐवजी फक्त लाल तिखट वापरलं तरी देखील चालेल. मी काळा मसाला वापरला आहे. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुम्ही कोणतीही वापरू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी गरम मसाला वापरला नाही आहे, कारण गरम मसाला आपण मैद्यामध्ये त्याचा घोळ तयार केला आहे, म्हणून याच्यामध्ये मी गरम मसाला वापरला नाही आहे. चला, हे छान मिक्स झालं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा धने पावडर, हे देखील आपण छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता कलर किती छान आला आहे ह्या भाजीला. चला, आता याच्यामध्ये आपण जो घोळ तयार केला होता तो घालून घ्यायचा आहे. मैद्यामुळे ह्याला एक कन्सिस्टन्सी छान येते, अगदी घट्टपणा त्याला लगेच यायला सुरुवात होते. तुम्ही जेव्हा कधी घरी करचाल तेव्हा तुमच्या लगेच लक्षात येईल. आता व्हिडिओमध्ये लक्षात येतच आहे, पण ज्यावेळेला करत असतो आपण त्यावेळेला देखील लगेच लक्षात येतं की त्याची कन्सिस्टन्सी पूर्ण चेंज होते. जो मसाला कांदा टोमॅटो वेगवेगळा राहतो तो मैद्याच्या घोळामुळे लगेच एकत्र यायला मदत होते. आता दही एक 5 मिनटं मी त्याला वाफ दिली आहे मैद्याचा घोळ टाकल्यानंतर, आणि मग मी दही ॲड करते. एक साधारण 4 चमचे मी दही घेतले. दही छान फेटून घेतले. आता दही फाटायच्या अगोदर त्याला छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आपण मीठ याच्यामध्ये अजून घातलेलं नाही आहे, फक्त कांदा आणि टोमॅटो शिजवण्यासाठी घातलं होतं तेवढंच आपण मीठ वापरलं आहे. चला, हे छान मिक्स झालं आहे दही. जर तुम्हाला भाजी घट्ट हवी असेल तर या स्टेजला तुम्ही थोडंसं एक फुलपत्रावर पाणी घालून राहिलेला बटाटा जी काही कसर राहिली असेल बटाट्याची ती शिजवून घेऊन अशा प्रकारे तुम्ही मसाला ठेवू शकता. पण मी थोडंसं याला लिक्विड कन्सिस्टन्सी करायची आहे मला, म्हणून मी एका बाजूला पाणी गरम करून घेतले. आता हे गरम पाणी आपण याच्यात घालायचे. पाणी हे नेहमी गरमच घालायचे, ज्यामुळे भाजीची चवही जात नाही आणि तेल देखील छान सुटतं. आता मीठ, अगोदर मीठ थोडंसं घातले त्यामुळं प्रमाणामध्येच घाला. त्यानंतर अगदी चिमूटभर साखर. साखरेमुळे चव थोडीशी ॲडजस्ट व्हायला मदत होते. जो तिखटपणा किंवा टोमॅटोचा आंबटपणा, दह्याचा आंबटपणा असतो ते सगळ्या चवी एकत्र येऊन ॲडजस्ट होतात साखरेमुळे. त्यामुळे अगदी थोडीशी साखर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी देखील चालेल. आणि आता वरून थोडीशी कसुरी मेथी.
अगदी भन्नाट अशी ही भाजी दिसते. चला, आपली इथे दम आलूची रेसिपी तयार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी परफेक्ट अशी झाली आहे. पाहिजे असा घट्टपणा. मी थोडीशी हिला आता आटवून घेतली आहे. अगदी हॉटेल स्टाईल परफेक्ट अशी ही आपली दम आलूची रेसिपी घरच्या घरी तयार झाली आहे. हा बटाटा शिजलाय का नाही हे मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवते, कारण बटाट्याची साईज थोडीशी मोठी आहे म्हणून तो शिजलाय का नाही असं वाटू शकते, पण अगदी परफेक्ट असा हा बटाटा शिजलाय. आता याला मी सर्व करून घेते. मस्त अशी दिसते. कोणत्याही नॉनव्हेजच्या रेसिपीला सुद्धा मागे सारेल अशी आपली ही आजची दम आलूची रेसिपी झाली आहे. चला, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान टेस्टी आणि युनिक अशा रेसिपी आपल्या चॅनलवरती नेहमीच होत असतात, त्यातली एकही रेसिपी मिस करू नका. धन्यवाद.